हीच ती जागा जिकडे मी 2 वर्ष काढली, मजा केली, ब्लॉग्स बनवले. पण मान्य आहे, मी खूप वेळ लावला इकडे परत यायला. बघू पुढे प्रयत्न असेल, 6 महिन्यातून एकदा तरी इकडे खेप मारायची. Partner reel star Atharva Sawant, Atharva Sawant भेटलेले आहेत. खूप दिवसांनी असं लॉंग शॉट घेतला मी. Good morning, welcome to my vlog. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल आज आम्ही कुठे चाललोय. सो आज आम्ही चाललो आहे चौल रेवदंडा फिरायला, तिकडे जिकडे आम्ही काढली 2 वर्ष कोविडची, आणि तिकडे जिकडे माझं हे यूट्यूब चॅनल चालू झालं. सो तिकडे माझी मावशी आहे, तिच्याकडे जाणार आहे आणि ऑब्व्हियसली आजूबाजूचा मित्रपरिवार जो आहे त्यांच्या घरी भेट देणार आहे, त्यांच्या बाप्पांना दर्शन, त्यांच्या बाप्पांचे दर्शन घेणार आहे. आणि बघूया अजून काय काय फिरता येतं. चला चलो चला, बसले का सगळे?
सगळं मागे ठेवायचं. हो,
होय बसले का?
हो.
मग बोला.
थांबा, 10 रुपये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया, जय. सोय आज खाण्यापिण्याची सोय चौल रेवदंडा. चला.
विथ स्पेशल पोहा पापड.
आणि आम्ही सगळे आता नाश्ता करायला थांबलोय. कुठे कुठे? आज संडे, आज संडे, आज संडे आणि आम्ही बाहेरचं खाऊ शकतो. सो फायनली मी नाश्ता करायला थांबलोय. आम्हाला दाखवतो RK मध्ये, RK मध्ये आता सकाळी सकाळी गरम गरम नाश्ता खायचा. पण नाही घेतलंय मसाला, नाही साधा अप्पम. तुम्ही काय घेताय? मसाला अप्पम. मला मेदूवडा. मम्मी काय घेते?
आई पुरी भाजी घेता, ओवी मेदू वडा.
वा
इथे ठेवून खा ना, चटणी सांडेल ना अंगावर.
पप्पा इकडे ठेवा.
इथे ठेवून खा किंवा इथे ठेवून खा.
काय करणार सवय आहे. चालू करा, थांबू नका. होई पोट भरलं? हा, आता डायरेक्ट चौलला थांबायचं ना. पोटभर नाश्ता झालाय आता. I hope मध्ये कुठे थांबणार नाही आम्ही. कोण तुझा
हा.
<laughs> चला. आणि हे जे दुकान आहे हे सकाळी 7:30 पासून उघडतं. सो कधी डोंबिवली स्टेशनला आले तर नक्की इकडे येऊन साऊथ इंडियन नाश्ता करा यार. हा मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे. फिरायला जाताना पाऊस मस्त वाटतो गाडीतून, है ना? बघा असं पडत राहायला पाहिजे, मजा येईल. आता आम्ही पोचलोय अशा ठिकाणी जो आधी सर्वात ट्राफिकचा स्पॉट असायचा, वडखळ. तर हा ब्रिज झाल्यामुळे सगळ्या ट्रॅफिक डायव्हर्ट झालाय, पण तरी पण इकडचे रस्ते तसेच आहेत अजून.
आता आम्ही अलिबाग मधून आत शिरलोय चौल रेवदंड्याच्या रस्त्याला. आणि इकडे तो स्पॉट आहे का माहित नाही. हाय हाय हा बघ, इकडे आम्ही कायम ऊसाचा रस प्यायला थांबायचो. हे बघ. सो आता आम्ही पोहोचलो आहे नागाव, नागाव बाजार. इकडे तो फेमस आटाळ्याचा बाजार भरतो, आटाळा.
त्याचा व्हिडिओ केला ना.
त्याचा व्हिडिओ पण केला आमच्या चॅनलला, नक्की जाऊन बघा. पण जोरात पाऊस चालू झालाय.
ते घेऊन दे गाडी.
चौल मध्ये एंटर करतात.
म्हणजे
फायनली आम्ही आता पोहोचलोय चौल गावात आणि इकडे मुकरी गणपतीचे दर्शन इथूनच घेतोय आम्ही.
मोठा गणपती बाबा. सगळं फिरलेले भाऊ म्हणजे.
सगळे फिरलेले स्पॉट आहे ते माझ्या या चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. इकडे सगळे नारळाची आणि सुपाऱ्यांची झाड आहेत.
ठीक.
आणि ही आली चौल चौक नाही, हा चौल नाका इकडे.
चौल नाका.
आणि इकडे हा रस्ता चाललाय रेवदंडाला. आम्ही आता चाललोय सरळ. आधी पफेनकडे थांबूया थोडं, गणपतीला चाललोय ना घरी, तर मिठाई घेऊया सगळ्यांसाठी. आणि हे आता आम्ही थांबलोय फफे बंधूकडे. पहिले यांचं दुकान इकडे होतं, ते इथे ट्रान्सफर झालंय आता. सो फायनली मी आता पोहोचलोय जिथून मी या चॅनलची सुरुवात केली, म्हणजे
वाडी
चौल.
ChaulGav.
वाडी
रस्ता केला बरं.
आणि हे बघा झाडी वाढली रे इकडे.
हो?
अरे वा, रस्ता झाला पण.
झालं वाडी.
मग तो काय बोलत होता? चिखल दारात चिखल, दारात चिखल.
काय
एक एकच काढून घ्या ना, काढून
बापरे. चला आता गाडी टाकूया.
तिथंच बघ समोर वाडीत बघ, इथे बघ, वाडीत बघ.
ते चिक्कल आहे.
चिखल आहे तिकडेच लावायला लागेल यांच्या भाऊच्या इकडे.
कुठे कुठे? भाऊच्या इथे, भाऊच्या इथे.
हे बघा इकडे घर आहे आणि भाऊंच्या इथे कुठे जागा आहे, भाऊंच्या इकडे पण गेट आहे.
इथून पुढून नाही या.
हा,
मंदिराकडे गाडी टाकूया.
कुठे? कुठल्या मंदिराकडे?
इथे इथे हा.
इथे चिखल आहे का बघ पण.
जास्ती पुढे नको घेऊ, बस बस.
बाबा.
चिखलात.
मंदिराकडे, जावकरांच्या मंदिराकडे. आजी बसली आहे बाहेर.
बस.
ती बघ, आजी बसली आहे तिकडे.
परत परत.
बघ
बापरे,
बापरे, काय
ए दगडी दगडी खेकडे,
सफेद रे ते मातीतले असतात.
मातीतले खेकडे.
काय नाही करत ना ते.
आली बघ, गावात आल्याबरोबर खेकडे दिसले आम्हाला.
नाही.
आणि पहिले आम्ही उतरलोय कोणाकडे, कोणाकडे उडवलं? सावंतांकडे उतरलोय, सावंत. मग इकडे किती सारे रील बनवले मी, हा व्हिडिओ बनवले. माझा पार्टनर आहे कुठे? गावाला गेला.
वा वा वा, हे काय बनवत आहे? मोदक. मोदकची तयारी. अरे वा बाप्पा पण मस्त, क्या बात आहे. आणि पहिले आम्ही दर्शन घ्यायला आलोय अथर्व सावंत, माझा रील पार्टनर, त्यांचा बाप्पा. सावंत साहेब बाहेर गेलेत.
काय दागिने बिगिने सर्व त्यांनीच लावले.
वा, डेकोरेशन मस्त केलंय, मस्त मस्त.
हे मागचं डेकोरेशन.
हा आली ही सगळ्याकडे ट्रेंडच आली वाटते ही. मागचं कोण स्वामी समर्थ बनवतं, कोण हे. मस्त मस्त, चांगलंय. पण बाप्पाची मूर्ती मस्त एकदम भव्य. हो मित्रांनो, हीच ती जागा जिकडे मी 2 वर्ष काढली, मजा केली, ब्लॉग्स बनवले, सगळं काही इथेच केलं.
हा, सकाळी म्हणून लवकर निघालो 7 वाजता. म्हटलं
काय नको होता काय कफ झाला, सर्दी झाली बघा, जाम आहे एकदम छाती.
आणि आता इकडे परत आल्यावर एकदम असं भावूक वाटतंय मला.
काय नको तुझं पाया पडून.
आठवतंय की नाही इकडे किती रील बनवलेले आपण? हे मग आता आम्ही चाललोय कोणाकडे? जावकर, प्रसाद जावकरांच्या घरी. आणि ते घर तिकडे बघताय तुम्ही,
पहिले आतमध्येच चल.
हे बघा हे घर इथे मी काढली 2 वर्ष, आम्ही सगळ्यांनीच म्हणा 2 वर्ष.
त्यांनी काय इकडे बांधून टाकलं.
गाडी आत नको यायला म्हणून. कोण आहे, कोण आहे?
भाऊ ये, चिखलात नको तो. का बा चिखल झालाय?
पूजाताई, पूजाताई,
अरे हो
पाय चिकट सरकताय तू जाम.
ही आमची पूजाताई.
मला होतं पूजा.
आणि पूजाची मम्मी कुठे आहे?
पूजा दिसली, पूजा दिसली होती स्कूटीवर.
नमस्कार. अरे वा वा, मस्त. आणि आमचा प्रसाद दादाचा बाप्पा.
हाय, कशी आहेस? माझं बंधू आधीच भरपूर आहे तिकडे.
हा ना, सगळे पप्पे भजी, भजी वडे. अरे नको रे, बारीक झाला, बारीक बारीक झाला रे, बारीक झाला.
तुझ्यासाठी आणलं, तुझ्यासाठी आणलंय, तुझ्यासाठी आणलंय.
मस्त.
काय तुमच्याकडे? चल,
श्री सावली
ही सावली बंद आहे बाबा.
बंद आहे श्री सावली. चला चला, येतो हा, बाय बाय.
तर स्वाती
गावकरांचा बाप्पा बघून झाला. आता कोण? आता शिंदे, शिंदे कंपनीचा बाप्पा बघायला आले. अरे बापरे, बिल्डर मलकम मलकम. हो आहे बाबा, इथेच कुठे जगावरच आहे या. नाही हो, कसं आम्ही कसले विसरतोय. आणि हा आमच्या शिंदेचा बाप्पा. काकी कुठे आहे? वा, आम्ही तुमच्या घरी आणि तुम्ही डॉक्टरकडे. काय आम्हाला पण तेच, आम्हाला पण बरं नाही बघ, सर्दी खोकला. अरे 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 बाबा. ए पर्यंत इकडे या. पाऊस आला, पाऊस आला, या इकडे. आज मी काढणार, तुम्ही पळा. हा. अरे आमच्या ओवीची मैत्रीण, अरे बापरे रियाताई केवढी मोठी.
रिया.
अरे बापरे, ओळखलं ना? नक्की ना? माझं नाव काय? अरे अरे माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे. <laughs> मस्त पाऊस चालू झाला. आजी काय करते आजी? ते कसले मोदक, मोदकाची तयारी करते आजी. <laughs>
उदक पहिल्या दिवशी असते.
तू बोल काहीतरी होते.
कशासाठी खाऊ खोबरं? कशाला खावतेस मग? आमटी भाजीला नको. बरोबर. मस्त पाऊस पडतोय रे. पाऊस पण बरा भेटला आज आम्हाला. बसून का प्रणता?
तिचं माझं ना.
अच्छा, इकडे आंघोळ करायला तुम्हाला बाथटब. बघ, आंघोळ
पाय घसरतो इकडे, तिला हळू जायला सांगा. ओई हळू या. ए तिला धरून आणा इकडे पाय.
आंघोळ करायची आहे का? करा रे मस्त.
हो तिचा हात धरा.
येईल रे ती सावकाश.
हळूच या बेटा.
तिची लाईट चालू आहे. मम्मी लाईट तिकडची कशी?
तिच्या पाय पुसून घ्या इकडे.
अरे वा, घर उघड आहे, मागून उघड आहे. कसं हा.
ओवी दार बंद करा तिकडून, काहीतरी येईल.
अरे मेन हा.
ओवी आणि मी इकडे झोपायचं.
वा, ही ओवी आणि हा, आणि ही माझी रूम.
ओवी आणि मी इकडे झोपायचं.
इथे इथे कुठे गेलं? आणि ही तेव्हा राहत होतो. कुठे गेलं? हा, आणि ही मित्रांनो माझी रूम होती, जिकडे मी बसून बसून भरपूर रील्स बनवलेत है ना, आणि काम पण केलं.
आणि काम पण केलं.
हा, इथे माझं Office room होती माझी.
Office room, office room.
आणि ही आहे हॉल. दाखव बाजू, बाहेरची लाईट लाव. काय बोलताय?
नवीन आणलं सगळं काही.
हो तेच वर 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 चालू मम्मी.
चालूच होतं.
हा, आणि हे बघा, हे मामाने आता नवीन केलंय सगळं.
देवाला पण हा
देवारा
सगळं चेंज केलं.
बघितलं त्याने व्हिडिओ दाखवला मला.
हो ना.
मस्त.
हा
2 वर्ष,
हा बारका आहे ना, मग तिकडं हे होतं म्हणून त्याला इथे झोपायला.
2 वर्ष आम्ही इकडे काढली.
देवाला नवीन केला.
देवाची कृपा आणि आमच्या मामाची कृपा म्हणून आम्ही इकडे सुखाचे, कोविड मध्ये सुखाचे 2 वर्ष काढले.
टेबल बिबल पण नवीनच आहे.
हो, सगळ्या नवीन वर्ष.
हो
गणपती काही इकडे नाही, तिकडेच.
हा बघ जुना देवाला काढला नाही अजून.
ओवी आमची किती 3 वर्ष इथेच राहिली.
नाही, 2 वर्ष.
2 वर्ष.
आई बाबा 3 वर्ष राहिले.
आई बाबा 3 वर्ष राहिले. वा मस्त. आता बघूया परत कधी योग येतो इकडे. <laughs>
तुमचं तिकडचा गणपती
राहूया.
हा, राहूया राहूया.
1.5 दिवस.
इथे आम्ही चूल मांडलेली, चूल. आणि या चुलीवर बापरे,
हे आता पावसाळ्याच्या आधी टाकले.
मग इथे या चुलीवर किती काय काय करून खाल्लं देवाला माहिती. हा, ऑलमोस्ट हप्त्यातून 3 वेळा कोंबडी कापून इकडे तंदुरी बनायची आमची. <laughs> मी तेच बोललो, आम्हाला तिखटाचं खायला बोलवा बाबा गोड. हो, अरे नका बोलू असं, आज नका बोलू प्लीज.
आतांचे ताजे मस्त येणार. हो हो हो, होय ना,
3 तारखेला, 3 तारखेला.
ओवी एकदा जाऊ नका.
बाबूला बाय कर.
आताचे मस्त ताजे.
बाबू बाबू नाही बाय. ए काय मेदांश,
बोल बाय.
वेदांत
वेदांश, वेदांश हे हसतो हसतो हसतो.
मेधांश.
कोंबडी बघून असतो.
मेधा.
चला बाय रिया.
बाय बाय.
बाय.
चला.
आम्ही चाललोय प्रसिद्ध डीजे चैतन्य खारकर कुठे आहेत? खरंच आहेत. अरे प्रसिद्ध डीजे चैतन्य खारकरांचा बाप्पाला भेटायला आलो आम्ही. आणि हा आता आम्ही आलोय खारकरांचा बाप्पा भेट बघायला. सुंदर डेकोरेशन.
हा, एकदम मजेत आहे बाबा.
पुन्हा इथे येऊन पुन्हा त्या सगळ्या लोकांना भेटून खरंच खूप आनंद वाटला. पण मान्य आहे, मी खूप वेळ लावला इकडे परत यायला. बघू पुढे प्रयत्न असेल, ऍटलिस्ट 6 महिन्यातून एकदा तरी इकडे खेप मारावी. चला बघू. आता मेन आता आम्ही चाललोय प्रणिताच्या टीचरकडे, जिकडे प्रणिता स्टिचिंग करायला शिकली, शिवणकाम. चला, हे आता आम्ही आलोय म्हात्रे काकांच्या घरी. हो, नमस्कार काका. मस्त मजेत.
आलं आलं. बाबा ये.
कुठे गेली फिरायला?
हा, थांब, पाया पडतो.
तो बाहेर. एकदम रेग्युलर फॅन आहे बाबा, सगळे व्हिडिओ बघते माझे.
काय नाव आहे?
आण.
बापरे, ओवी लवकर ये बघ.
ए ओवी, हे बघ, इकडे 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 आण घरात ये.
काय नाव आहे तिचं? नाव काय? हा, मॅक्स. मॅक्स उडी नाही मारणार ना माझ्या अंगावर?
नाही.
अरे
नाही ना, काहीच नाही, काहीच नाही परत.
ये बाई, नको नको तुला काय नको, आता इकडे
इब
अरे खालो बाबा,
जायचंय.
काय करते डॉगी बरोबर? नको, काहीच नका करू.
एकदम काहीच नको.
Thank you, thank you.
ती खाऊन आली.
ए सोडा, नको, तिला जायचंय.
जाऊ दे.
हो, आता जेवून जा, जेवण होईल.
नको.
नाही ना इथे.
भारतीकडे सांगितलंय.
Partner reel star Atharva Sawant, Atharva Sawant भेटलेले आहेत. क्या बात आहे.
हे अथर्व एवढा भेट फक्त कांदे पोह्यावर म्हणून मी आलो नाही वाढदिवसाला.
<laughs> क्या
अरे वाढदिवस बाबाचा साठी हे जे कांदे पोह्यावर काय म्हणता,
आज झालं.
बस मजेत बा.
ओळखलत ना?
हो.
बोल, काय बोलतो?
हायला रील्स स्टार तुझी डिमांड आहे माहिती आहे का? अजून लोक विचारतात मला.
हा काय बोलतोय?
तुमच्या घरी जाऊन आलो, पाय बिया पडल्या, आता चाललोय बारकी मावशीकडे तिकडे.
चलो बाय.
आणि ही ती जागा आहे जिकडे होळी मांडतात. इकडे 10 दिवस होळी चालते आणि इकडे सगळा खाण्यापिण्याचा कार्यक्रम असतो. आता तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघू शकता, तिकडे व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि इथून आता हा रस्ता जातो रामेश्वर मंदिराकडे, चौलचं प्रसिद्ध मंदिर.
रोज संध्याकाळी जायची ना ब्रेड घेऊन माशांना टाकायला, एक पण टाकायला द्यायची नाही माहिती.
ब्रेड घेऊन माशाला टाकायला. अरे अमोल दादाचा पकडा. ह्यांचं नाव विसरलो. अरे reel star, reel star, reel star येतो.
माझा रील्स मधला मुलगा आहे तो.
म्हटलं आयला मेन माणूस आम्हाला भेटला नव्हता, त्याच्यासाठी आम्ही आलो इकडे. इथे म्हणजे त्याच्याबरोबर युट्यूब चॅनल चालू केलं मी.
माझा रील्सचा मुलगा आहे तो.
हा रील्सचा मुलगा आहे, हा रील्सचा मुलगा आहे.
माझा रील्सचा मुलगा आहे तो.
अतुल अतुल गणपती पण मस्त हा. मजा आलो बघितलं, छान केली. आम्ही गाडी बस.
ओ यायचं की नाही? आम्ही यायचं ना, बांधलाय की नाही? काय नाव की विसरलं.
टायसन.
ए टायसन चोप. हे 3च वर्ष झाली, 3च वर्ष झाली ना आलं. हे लांबून आहे. अरे अहो बाहेर या. काय तुम्ही व्हिडिओ मध्ये दिसणार उद्या. आणि प्रणिता टीचर, प्रणिताच्या टीचरचा बाप्पा बघा मस्त.
तुम्ही बाप्पा म्हणजे खाली मोदक बिदक बघ लाडू देशील मग.
वा मोठे मोठे मोदक रे,
हा लाडू मोदक.
मस्त.
आईला
चला बाय.
नाही.
चला
चला बाबा, रामेश्वर तलावाचा घे जरा दर्शन.
आता रामेश्वर मंदिरात पाया पडूया ना मंदिरात, मग वेळ आहे आपल्याकडे.
हा
गरम झालं रे एकदम.
ओके, आता आम्ही फायनली पोचलोय रामेश्वर मंदिराकडे, चौलचं प्रसिद्ध रामेश्वर मंदिर. इथे आता पाया पडू आणि मग बारकी मावशीकडे जाऊ. इकडे बघ पोरं पोहतायत. वा व्ह्यू आहे यार, हे सगळं मिस करतो तो पोरगा मदत कसा उभा आहे. मस्त आला.
रवीला पण सोडा आतमध्ये.
होवी होई जायचंय तुम्हाला? हो लगेच हो. <laughs> तर मित्रांनो हे आहे चौलचं प्रसिद्ध श्री रामेश्वर मंदिर. या मंदिराचा मी व्हिडिओ बनवला आहे तसं तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आता जाऊया, चला देवाचे दर्शन घेऊया. हर हर महादेव.
मासे सगळे.
हा किती मोठा आहे बघ ओवी, हा बघ हा.
हो, या सगळ्या माशांना पहिले खायला घालायचे ना.
हो.
हो, आपण आपल्याला नाही घालायला द्यायची, एक ब्रेडचा तुकडा पण नाही घालायला द्यायची ना. मी टाकणार बघ तो मासा किती मोठा आहे.
एवढे मासे आहेत ना. हा बघ, हा बघ इकडेच आहे हा वाला.
कोणता? हा बापरे.
तो बघ, तो पण तिकडे किती मोठा आहे.
चला चला, भूक लागली आता, चला.
हळूच होतो ना.
तर फायनली आता पोचलोय चेरकरांकडे, दाखवतोच. पण याला माझी तब्येत हळूहळू उतरत चालली, जाम झाले, ताप सारखं वाटतंय, बघू. आणि हे पोचलोय मॉन्जिनिस, चौल मधलं एकच मॉन्जिनिसचं दुकान, कोण नाही दुकानावर. आणि हे वैष्णवी भेळ, सगळं त्यांचं चेरकरांचंच आहे. नमस्कार, कोण आहे की नाही घरी? सगळे आहेत ना? अरे बापरे, काय बनतंय हे स्पेशल? अच्छा बाप्पा, बघ इकडे चालूच आहे, चालूच आहे.
चालूच आहे, चालूच आहे.
वा वा, नाही पण नाही चाल, ठीक आहे. व्हिडिओ बघायचा, लाईक मारायचा. वा, चपात्या चालल्या, जेवण चमचमीत दिसतंय. वा, आणि किचन पण एकदम जबरदस्त झालेलं आहे, मॉड्युलर. क्या बात आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. नाही बरं, चांगलं आहे, चांगलं आहे. फायनली आम्ही आल्याला जेवायला बसलोय, हातचा जत्रा बघत. थोडा आहार कमीच केलाय, पण त्रास वाटतोय. ए ओवी, माझ्या वाटणीचा जेवा दाबून. ओवी, माझ्या वाटणीचा दाबून खा. हो बोलते. मित्रांनो मस्त आता 2 तास आराम केला आणि उठलोय. गोळी खाऊन झोपलेलो. आणि आता यांचा स्टॉल लागतोय, ते दाखवतो. पाणीपुरीचा स्टॉल लागायला चालू झाला. काय? हा हा हा, बरोबर. चला, धन्यवाद, भेटू, बाय बाय. अरे तुम्ही फ्रेम मध्ये नाही.
हे साईडला आहे.
Bye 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 Bunty bye. Yes, like share subscribe. काय आणि आता आपण कुठे आलोय?
बीच.
बीचवर. आणि तिकडे बघ कोण बसलाय.
पिल्लू पण आहे त्याच्या बरोबर.
ए धावला तो.
तू बघ, गेला तो, पिल्लूला घेऊन येतो तो.
पिल्लू आहे बोटान तिच्या.
फायनली आम्ही पोचलोय RevdandaBeach. चला हो, आफ्टर 3 इयर्स फायनली आम्ही बीचवर आलोय.
मित्रांनो, हा अलिबाग मधला one of the safest beach आहे. त्याचं रिझन हे आहे की हा बीच असा सरळ आहे आतमध्ये, काशीद बीच सारखा असा डायरेक्ट जागच्या जागी खोल नाहीये. आम्ही 2 वर्ष इकडे राहायला होतो, तर पहिला एक महिना फक्त आम्ही रेग्युलर आलो इकडे बीचवर मॉर्निंग वॉकला. नंतर काय, हा, आणि नंतर ते एकदम सेमच वाटायला लागलं.
रामबोला घेऊन.
मग आम्ही पण इकडचे लोकलच झालो, कोण रोज रोज पाणी बघेल ना.
हा ना, कंटाळा आला. आणि थंडी पण वाढली ना, आपण ते विंटरच्या टाइमला आलो पण थंडी वाजत सगळं.
तो तिकडे दिसतोय तो कुठला डोंगर?
कोरलंय.
कोरलई डोंगर. तिकडचा पण मी व्हिडिओ बनवला आहे. रेवदंडा बीचचा व्हिडिओ बनवला आहे.
त्याचं ते हेच
इकडे पण रेवदंडा बीचवर एक फोर्ट आहे, त्याचा व्हिडिओ बनवला आहे. सगळे व्हिडिओ बनवलेत.
बारीक बारीक खेकडे धावताना दिसतोय का बघा व्हिडिओ मध्ये.
नक्की माझ्या चॅनलवर जाऊन चेक करा. काय क्लायमेट आहे बघ ना,
पप्पांना सांगतो व्हिडिओ मध्ये बघा, दाखव खेकडे कसे खड्डा करून देतात तो.
हवा अजून तशीच आहे, पण बीचवर आल्यावर बरं वाटतंय ना.
मम्मी, ते आयलँड आहे का?
मी काय दाखवते बघ, खाली खेकड्याने कसं केलंय ते दाखव.
माउंटेन आयलँड.
दाखवा ना.
काय
खाली खेकड्याने घर कसं.
छोटे छोटे ते असतात ते.
अरे एकदम छोटं मला दिसणार पण.
मम्मी, ते माउंटेन आयलँड आहे का?
खूप दिवसांनी असं लॉंग शॉट घेतला मी. खूप घाण झालाय बीच हा, है ना.
पाणी खाली गेलं ना एकदम.
शेल्स पण नाही होते.
आता ओवीसाठी आम्ही इकडे टाइमपास करतोय ना, आता घरी जायची घाई आहे मला. बीचवरून निघालो आणि आज तुफान पाऊस चालू झाला बघा निघतानाच. एवढा पाऊस आहे बघा. आता प्रणिता आणि मम्मी पापड घ्यायला थांबलेत, पोह्याचे पापड. इकडे पापड खूप चांगले मिळतात. ए कुरडई पण घ्या, ए कुरडई पण घ्या, कुरडई कुरडई पेबल. आणि ओवीला पण मी माझ्या पेबल शोधून दिलाय. बघू असं दाखव ना हातात तुमच्या. मस्त आहे ना, आवडला? मग प्रॉमिस केलं होतं ना मी. मग आता तुम्ही डिफेंडर कधी देणार?
मोठी झाल्या, मोठी झाल्या.
काय मी आता दिला आणि तुम्ही मोठे झाल्यावर देणार.
हे एवढं छोट आहे. पैसे पण नाही आलं, फ्री आहे.
काय बोलली, काय बोलली?
पैसे पण नाही आलं, फ्री आहे, फ्री.
पण एफर्ट्स गेले ना माझे. 2 3. पप्पा पण सकाळपासून बातम्यांवरच लागले.
तुला सूप सांग त्याला.
आज शेर खुल गए, खुल गए, खुल गए, शेर खुल गए. के तो फायनली आम्ही डोंबिवली जवळ पोहोचलोय आणि आम्ही आता आलोय विजयसागर हॉटेलमध्ये. आज संडे असल्यामुळे मी आणि सगळेच बाहेरचं खाऊ शकतो आम्ही. सो आता जाऊ इकडे आणि हा ब्लॉग पण मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.